बाहेर निघायचं. तुझी आई तुला परत सांगतो, तुझ्या आई परत तुझ्या आईला
तिची काहीच गरज नाही.
अरे, किती मोठमोठ्याने आवाज वाढवून बोलून राहिली.
चाल रे, चल.
भाजपचे सिन्नर तालुका अध्यक्ष जयंत आव्हाड हे आता चांगलेच अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत. पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पार्टी विथ डिफरन्स असलेले भाजपचे सिन्नर तालुका अध्यक्ष आव्हाड यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता.
बाहेर निघायचं. तुझी आई तुला परत सांगतो, तुझ्या आई परत तुझ्या आईला
तिची काहीच गरज नाही.
अरे, किती मोठमोठ्याने आवाज वाढवून बोलून राहिली.
चाल रे, चल.
सुनील, असं चांगलंय का?
नाही दादा, अशा शिव्या देणं आईवर जायचं नाही दादा.
आम्ही तिला सांगतो, तुझे तुझे कामाचे
तिच्यावर गेली असती गोष्ट वेगळी असती.
तुझे कामाचे दिवस किती खाडे, तू सर्व एक वाजता निघून जायची.
आईवर जायचं नव्हतं.
ठीक आहे.
ऑफिसला बहीण आहे माझी.
मला समजलं तू
कधी रात्रीभर राहिली?
माझी घरची बहीण आहे माझी.
ठीक आहे.
कधी रात्री दहा वाजता? ए बाबा.
या व्हिडिओमध्ये आव्हाडांनी भाजप कार्यालयामध्येच एका युवतीला दमबाजी केली होती. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देखील केली होती. काही दिवसांपूर्वी हा प्रकार घडला. संबंधित युवतीनं आपल्या आईला याबाबत माहिती दिली आणि त्यानंतर युवतीच्या आईला देखील आव्हाडांनी दमबाजी केली होती. त्यामुळेच संबंधित मायलेकींनी मंगळवारी सिन्नर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी राजकीय दबावामुळे कारवाई केली नव्हती. आता हा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झालाय. त्याच्या बातम्या देखील प्रसिद्ध होत आहेत आणि त्यामुळे आव्हाड आता चांगलेच अडचणीत आले आहेत. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील हा व्हिडिओ एक्सवर अपलोड केला होता. पोलीस कारवाई करणार की नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. याबाबत भाजपवरही त्यांनी टीका केली आणि या सगळ्या दबावानंतर आज आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. आता आव्हाड चांगलेच अडचणीत आले आहेत. जयंत आव्हाड यांच्यावर पोलीस काय कारवाई करतंय तसंच त्यांना अटक होते की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.